मैत्रिणींनो सर्वांना शुभ सकाळ. आज सकाळी सकाळी चिप्स करायचे होते म्हणून दिवसाची सुरुवात खूप लवकर झालेली आहे आणि मुलांचा टिफिन वगैरे सुद्धा राहते. मी पहिले गरम पाणी इथे करून पिऊन घेते. पहिले तर मला चहाशिवाय व्हायचंच नाही. उठल्यावर पहिले मला चहाच लागायचा, त्याच्यानंतर सर्व काही. पण मी आता सकाळी उठल्यावर चहा पिण्याची सवय मोडली आहे, गरम पाणी पिते. पण आज काय झालं, ते गरम पाणी खूप जास्त झालं, त्यात मिक्स केलं. मग थोडीशी नाश्त्याची आणि टिफिनची तयारी केली. तोपर्यंत आई आहे ना बटाट्याची थोडीशी साल काढत बसल्या आणि बटाटे सकाळीच धुवून घेतले होते. बघा किती मोठे मोठे बटाटे मिळाले ना, म्हणून मी काल घेऊन आली. आणि आता या सालीचा मी बागेमध्ये उपयोग करणार आहे. तोपर्यंत मी म्हटलं टिफिन वगैरे करून घेते, कारण हे काम आहे ना सकाळी केलं की खूप लवकर होतात. तसं बघितलं तर ना दररोज बघा आपल्याला कामाला किती वेळ होत असते, पण आता बरोबर आपले काम आज लवकरात लवकर होईल, कारण कोण आपल्याला माहीत असते की हे काम आपल्याला करायचे आहे आणि सकाळी केले की ते होतात पण लवकर. पण दररोज काय होते आपले कामं म्हणजे मुलांचा टिफिन नाश्ता झाला की काय होते की थोडं आपल्याला वाटते आता निवांत आहे आपल्याकडे वेळ, म्हणून आपला सगळा वेळ कामात जाते. पण असं जर आपण कामाचे व्यवस्थापन केलं ना छान असं, तर आपला लवकर आपल्याला छान वेळ मिळू शकतो नंतर आपल्याला छंद जोपासण्यासाठी किंवा आपल्या आवडीचं काही बघण्यासाठी, करण्यासाठी. वेगवेगळी आवड प्रत्येकाची असू शकते. पण बघा आपला सर्व वेळ कामामध्ये जातो, कारण प्रत्येकाकडे असा वेळ नाही आपण म्हणतो, पण वेळ प्रत्येकाकडेच असते काढला तर. आणि बघा आज मग तेच सकाळी सकाळी आम्ही हेच काम करून घेतलं. मग माझे झाल्यावर मी आईला म्हटलं चला मी आता पटापट चिप्स करून बघते याचे. पहिले पहिले कसं थोडंसं व्हायला वेळ लागते आणि सोबत आमच्या गोष्टी गप्पा चालूच असते, त्याच्यामुळे आहे ना टाईमच माहीत पडत नाही एखादी गोष्ट केली की. पण आम्ही दरवर्षी आहे ना सकाळी लवकर करायला बसतो. आणि रात्रीच नाश्त्याला मूग डाळीचे भिजू घातले होते सालीचे आणि त्याचेच डोशासारखे ब बनवले होते. पहिले पहिले कसं हे बटाटे आहे ना मोठे मोठेसुद्धा खूप छान होते, पांढरे शुभ्र चिप्स झाले, सुकल्यावर समजेल आता. त्याच्यानंतर माहीत आहे का मी आता तुम्हाला इथे आम्ही आहे ना चूल करून घेतो आणि तोपर्यंत मी परत करत आहे बटाटे. आणि हे आहे ना वेगळ्या पद्धतीचे थोडे, म्हणजे एक वेळा सरळ बटाटा घ्यायचा आणि एक वेळा आडव्या पद्धतीने घ्यायचा. हे बटाटे आहे ना खूप छान हे चिप्स होतात जाळीदार, ते पण तुम्हाला दाखवते कसे बनतात, तर खूप सुंदर होतात. आणि इथे पाणीसुद्धा आपलं झालेलं आहे बघा या पद्धतीने खूप सुंदर पांढरे झाले. आणि आता हे सर्व आम्ही एक एकच उकडी येऊ देतो, कारण हे चिप्स खूप लवकर होतात, मग लवकरच असे चुरा झाल्यासारखं त्याचा होतात. आणि सकाळी सकाळी आम्ही तर दरवर्षी वरच चूल करत असतो गच्चीवर, यावर्षी खाली केली. आणि बघा इथे मस्त आई आणि मी सर्व चिप्स सुकायला ठेवत आहे, सोबत गोष्टी पण होतात. पण सकाळी सकाळी काम केलं ना तर खूप छान असा वेळ म्हणजे जिवार येत नाही. ऊन झाली ना मग तर हे कामं करावंच वाटत नाही. त्याच्यानंतर आपल्या घरातले कामं भरपूर असे राहिलेले असतात, घरातले कामं राहू देते मी नाश्ता वगैरे केल्यावर मग जाते. कारण पहिले मुलाचं करून दिलं, चिप्स पाडून घेतले आम्ही दोघींनी आणि चिप्स आहे ना तोपर्यंत उकडून घेतले होते. आता फक्त मुलं गेलं सर्व गेल्यावर वर आलं. आता मी दळण पण टाकते. पण बघा उन्हाला गव्हाला चांगली ऊन मिळाली ना तर काहीच किडा गव्हामध्ये होत नाही. नंतर बघा ह्या पसारा होता थोडासा, हा पण आवरून घेतला. मी म्हटलं आज एवढा टाईम कसा काय मिळतो, आज एवढा आनंद झाला ना, कारण सर्व कामं मिळून होऊनसुद्धा मला भरपूर असा टाईम मिळाला. बघा आपण जर काही म्हणजे असं कोणत्याही गोष्टीचं व्यवस्थापन केलं आणि वेळ व्यस्त नाही म्हणजे वेळ वाया नाही घालवला ना तर किती लवकर कामं होते. वेळ वाया तर नाही घालवत आपण, पण काय होते आता सगळे गेल्यावर असं वाटते थोडा वेळ पाच दहा मिनटं मोबाईल बघूया किंवा मोबाईलचं काम करूया, तोपर्यंत वेळ कसा जाते हे कळत नसते. असे वेगवेगळ्या गोष्टीमुळे वेळ जात असते. पण आज बघा आज सर्व बेसिंग बिसिंग पण घासणं झालं माझं, सकाळचे कामं पण झाले. आणि जेव्हा वेळेत कामं होते ना तेव्हा आपल्याला खूप छान वाटते, कारण आपली चिडचिड कधी होते जेव्हा कामं वेळेत होत नाही आणि वेळेवर कोणी घरी येते तेव्हा आपला पसारा पडून राहते, तेव्हा आपल्याला खरंच खूप वाईट वाटते. म्हणूनच वेळेत कामं केल्यांना खूप छान. आज मला असं वाटलं की खरंच आता असंच रुटीन ठेवावं, पटोपट आवरावं सकाळी सकाळी. पण असं दररोज होत नाही, कधी ना कधी वेळ होतेच. बघा असं सर्वच पुसून घेते मी टेबल वगैरे. आणि शिलाई मशीन पण थोडीशी खराब झाली म्हणून म्हटलं आता ह्याच कामाकडे लक्ष द्यावं लागेल मला काही दिवस, मशीन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत. आणि बागेमधले उमललेले फुलंसुद्धा बघा. आजची दिनचर्या अशी होती मैत्रिणी, आवडली ना सबस्क्राईब करा.